हवामान अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पावसाने आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी पश्चिम राजस्थान आणि कच्छच्या काही भागातून माघार घेतली आहे. त्याची माघार घेण्याची सामान्य तारीख 17 सप्टेंबर आहे. आज दिनांक 23 रोजी कोकण, मराठवाडा व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुढील 2 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक 23 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 23 तारखेस येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या दिनांक 24 रोजी कोकणात रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये तर मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांत तसेच मराठवाड्यात परभणी, बीड, हिंगोली व नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. 25 सप्टेंबरला कोकणातील रायगड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अत्यंत जोरदार पाऊस तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 26 सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील पुढील 4 दिवस तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरातील अंदाज. आजपासून पुढील 2 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 26 रोजी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेळोवेळी आपल्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.